आताची मोठी बातमी चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील सावंगी बडगे गावामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. फक्त 3 महिन्यापूर्वी तयार झालेल्या मामा तलावाची पार 2 दिवसाच्या मुसळधार पावसात फुटलेली आहे. या घटनेमुळे शेकडो हेक्टर शेत जमीन पाण्याखाली गेली असून लाखो रुपयांचं धान व सोयाबीन पिकाचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या घामाच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरले असून आज प्रश्न उपस्थित केला जात आहे, फक्त 3 महिन्यात कोसळलेली पार म्हणजे घोटाळा नाही तर काय? सन 2023-24 मध्ये ट्रायबल योजनेतून या तलावासाठी तब्बल 30 लाख रुपयांचा खर्च मंजूर करण्यात आला होता. मंजूर सहकारी संस्थेमार्फत या बांधकामाचं काम करण्यात आलं, पण शेतकऱ्यांनी त्यावेळीच आवाज उठवून निकृष्ट दर्जाचे बांधकाम चालू आहे असा इशारा दिला होता. तरी सुद्धा पंचायत समिती सिंचन अभियंता वैद्य यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. प्रत्यक्ष ठिकाणी भेट देण्याचं कष्टही त्यांनी घेतले नाही. तलावाच्या पारीला दगडाची पिचिंग न करता केवळ माती टाकून काम पूर्ण झाल्याचं दाखवण्यात आलं. परिणामी आज ही पार फुटून शेतकरी वर्गाचे जगणेच उद्ध्वस्त झालेलं आहे. तलावाची पार फुटल्यानं केवळ शेतकऱ्यांचेच नव्हे तर मच्छीमारांचेही प्रचंड नुकसान झालंय. धान, सोयाबीन, कापूस यांसारखे पिके पाण्याखाली गेली. लाखो रुपयांचे नुकसान झाले. इतकेच नव्हे तर तलावातील मासही पाण्याबरोबर वाहून गेल्याने मासेमारी करणाऱ्या लोकांचा उदरनिर्वाह उद्ध्वस्त झाला. म्हणजेच एका निकृष्ट कामामुळे डबल आघात झालाय. मात्र प्रशासनाची भूमिका संशयास्पद आहे. या घटनेनंतर शेतकरी विचारतो आहे, त्यांच्या तक्रारी वारंवार करूनही त्यांना न्याय का मिळाला नाही? अभियंता वैद्य यांनी निकृष्ट दर्जाचे बांधकाम थांबवले नाही, यामागे ठेकेदार व अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे का? जाणून बुजून दुर्लक्ष करून लोकांच्या पैशाची उधळपट्टी केली का? या प्रश्नांची आज नागभीड तालुक्यांसह चंद्रपूर जिल्हा हादरलेला आहे. सावंगी बडगे व पळसगाव येथील शेतकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. त्यांनी स्पष्ट मागणी केली आहे की तातडीनं पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, संबंधित अभियंता व ठेकेदारावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, जलसंधारण विभागातील दोषी अधिकाऱ्यांवर चौकशी करून निलंबन करावे, या घोटाळ्यामागे असलेल्या साखळीचे सत्य लोकांसमोर आणावे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजलेली आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, पण त्यांच्या मनात संतापाचा ज्वालामुखी धगधगतो आहे. प्रशासनाने तातडीनं पावले उचलली नाही तर हा संताप रस्त्यावर उतरेल. शेतकऱ्यांचा थेट सवाल आहे, आमच्या घामाच्या पैशाचा हिशोब कोण देणार? आमचं उद्ध्वस्त आयुष्य पुन्हा कोण उभं करणार? ही घटना केवळ तलाव फुटण्याची नाही तर शेतकऱ्यांच्या श्रमाशी, त्यांच्या हक्काशी आणि जनतेच्या पैशाशी केलेला उघड घोटाळा आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश आता थांबणार नाही, तो लढा होऊन प्रशासनाला हादरून सोडेल. Garja Maharashtra 24 News करता चंद्रपूर रोणामचे प्रतिनिधी मोनिल देशमुख, नागभीड.
सांवगी तलाव हा परिपूर्ण परिपूर्ण फुटला आहे, कारण का यावर्षी नवीन तुरमाचा काम मंजूर झालेला होता, ते 30 लाखाची निधी होती. त्याच्यानंतर आम्ही वारंवार त्या संबंधित अधिकाऱ्याला, इंजिनियरला फोन करून सुद्धा त्या कामावर येऊन सुद्धा बघत नव्हते आणि त्याच्यामुळे त्या ठेकेदारांना हा निकृष्ट दर्जाचा काम करून त्यांच्या अलगर्जीपणामुळे शेकडो शेती पाण्याखाली जाऊन शेकडो कास्तकाराचे नुकसान झाले आहे. याची नुकसान भरपाई आणि संबंधित जो अधिकारी आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करून, निलंबनाची कारवाई करून कास्तकाराला योग्य तो न्याय देण्यात यावा, अशी मागणी संपूर्ण कास्तकार, या तलावाच्या खालील कास्तकार, संपूर्ण ओलीत ज्यांची ओलीत शेती आहे त्यांची संपूर्ण कास्तकारांची अशी मागणी आहे की आम्हाला संबंधित जो अभियंता आहे याला वारंवार फोन करून सुद्धा त्यांना कामावर एकही खोदकाम चालू झाला, त्याच्यानंतर त्यांना ठेकेदारांना बांधकाम चालू केलं तरी तो येऊन सुद्धा बघितलं नाही कामावर. आणि त्याच्यानंतर सुद्धा आम्ही वारंवार फोन बांधूनही झाला, त्याच्यानंतरही अभियंत्याला फोन केला का तुम्ही या, त्यांना पिचिंग सुद्धा लावली नाही, त्यांना पाळीवर माती सुद्धा बरोबर टाकली नाही. आम्ही वारंवार फोन करून सुद्धा तो येऊ शकला नाही. आणि ठेकेदार आपली मुजोरी करून सगळ्या म्हणजे हो मी करतो, हो मी करतो, बस वारंवार आम्हाला चॉकलेट देत राहिला. आणि त्याच्यामुळे या निकृष्ट दर्जाचा काम केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आणि तो तलाव फुटला. या तलावाखाली जेवढी काही शेतकरी आहे, जेवढी काही शेती ओलीत आहे, याचे पंचनामे करून सदर शेतकऱ्यांना तुरंत नुकसान भरपाई देण्यात यावी.